के के सामने अनशन को बैठे हैं नहीं एक्सपेक्टेड नहीं वो, वो आपका प्रतिनिधि इनके सामने को बात होती है तो कुछ जैसा ये दूसरी कंपनी के आए हैं यहाँ पे रिप्रेजेंटेटिव पॉइंट्स भी नोट करके लिए उनको कभी कुछ बात लिखी है क्लियर हो सकता सभी नहीं। हाँ नहीं। नहीं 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 इसमें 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 मैं बताता हूँ आपको इसमें नहीं नहीं इतनी बड़ी लाइन ऐसा कैसा होता है काम काम तो किसान की सहमति भी नहीं है ऐसे आगे, आगे भी काम किया है था था। किसान के साइन साइन डुप्लीकेट किसान साइन म्यू डुप्लीकेट है अब इसमें इसमें कलेक्टर साहब क्या हमारी बात ऐसी हुई है कि किसान के जितने भी किसान के अग्रीमेंट की कॉपी आपके पास है उसकी सर्टिफाइड कॉपी हर किसान को देना है हाँ, ये कब तक मिलेगी किसानों को सभी किसान, किसानों का सेटिस्फेक्शन उसमें क्या आपने क्या अमाउंट डाला है उसमें आ, क्या किया है लैंड किसपे साइन किया है ना किसानों का अभी कंपनी एक्सेप्ट किया है कि हम सभी कॉपी देते हैं तो आप, आप जितने भी अग्रीमेंट है जिसका एग्रीमेंट हुआ है आपके पास नहीं कॉमन नहीं किसान को ही देना है ना कॉमन कॉमन के कॉमन को लेना है नहीं नहीं ये देखो इसमें बता रहा मैंने कलेक्टर साहब बताया कि किसानों पास किसानों किसानों से करें। किस और से करें तो तो ने अभी आंचन बोला तो उन्होंने एक निवेदन अभी तैयार किया है तो उसमें उसमें सुसाइड का उन्होंने लिखा है उन्होंने स्पॉट भी लिखा तो है जिलाधिकारी कार्यालय का परिसर वो गांव का शिवा तहसील कार्यालय वो आशीष वो भी तो उनका सो फिर किसान के खेत मिटाओ के नीचे ऐसे पांच छह स्पॉट दिए कि किसान ने आप बोला आप उधार करें आप मराठे तो ये विषय सीरियस होगा ना फिर बाद में हाँ मैंने मैंने आप मैंने विशेष विषय वो नहीं आपके पास जितने भी एग्रीमेंट है वो वो पूरे एग्रीमेंट जो किसान को मिलने चाहिए अब कुछ किसानों के साइन डुप्लीकेट किए हैं वो किसान को पता ही नहीं है नहीं आपके पास जितने भी एग्रीमेंट है जिसके नाम के उसमें वो पूरे सबको देना होगा ये कब तक मिलेंगे नहीं नहीं ये वाशी तालुके का भूमि का विषय चल रहा है हाँ हाँ लोटरी किसान के सामने नहीं किया जाता है

धाराशिव जिल्ह्यात भूम आणि वाशी तालुक्यात जे पवन चक्के उभारणीचं काम चालू आहे त्याच्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या संमतीविना तर अनेक ठिका अनेक शेतकऱ्यांचे जे करारनामे केलेत त्या करारनाम्यावर कसली अमाऊंट काही न मा न मजकूर न लिहिता कोऱ्या करारनाम्यावर सहाय्या घेतल्या होत्या तर शेतकऱ्यांना मावेजाच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे एका शेतकऱ्याला एक हजार ला आहे तर दुसऱ्या शेतकऱ्याला लाखाच्या घरात आहे इतकी तफावत मावेजाच्या रकमेत आहे त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी की सर्वांना एक समान शेत मावेजा मिळाला मिळाला पाहिजे आणि आज मान्य जिल्हाधिकारी यांच्यासमूह आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी यांच्यासमूहित आणि एका कंपनीचे प्रतिनिधी फक्त आले होते दुसऱ्या कंपनीचे प्रतिनिधी त्यांना सांगूनही आज अनुपस्थित राहिले तर त्यांच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी नोंद घेतलेली आहे त्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं करून दिलं आहे त्यांनी परत कंपनीच्या अधिकाऱ्यांना बैठकीला पाठवण्याचं मान मान्य केलेलं आहे तर त्याचबरोबर शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी संमती नसताना शेतकऱ्यांना बळाचा वापर करून अनेक ठिकाणी दलाल गुंड यांच्याकरवी शेतकऱ्यांना अडवून मारहाण करून या टावरची कामं केलेली आहेत त्याचबरोबर या टावरच्या लाईन ज्या जाणार आहेत त्या टावरच्या लाईनच्या खालची शेत जमीन बरीचशी शेतकऱ्यांना वहिवाट त्या ठिकाणी करता करता येणार नाही त्याही जमिनीचे पंचनामे करण्याचं आजच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत ठरलेलं आहे त्यामुळे नंतर आज आ, वाशी तालुक्यातले बरेच शेतकरी तीन दिवस तीन चार दिवस हो झाले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशी होते उपोषणाला बसलेले आहेत तर कमपनी ने कमपनी प्रत्य प्रत्य त्या कंपनीने आत्ता लिखित अंडरटेकिंग देण्याचं मान्य केलं ज्या कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी अंडरटेकिंग देण्याचं मान्य केलेलं आहे की आम्ही इतक्या दिवसात सर्व करारनाम्याच्या सत्य सत्य प्रती करारनाम्याच्या देऊत त्या शेतकऱ्यांना आणि ज्या शेतकऱ्यांना संमतीशिवाय काम झालं आहे याची आम्ही दखल घेऊन त्याच्यावर बी योग्य तो निर्णय आणि कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे मात्र एक आहे या कंपन्यांच्या विरोधात शेतकऱ्यात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे तर या शेतकऱ्यांची बाजू आत्तापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यापर्यंत व्यवस्थित पोचलीच नव्हती तर आज पॉईंट टू पॉईंट जिल्हाधिकाऱ्यासमोर त्या कंपनीच्या प्रतिनिधीसमोर चर्चा झाली आहे मला आशा आहे की यातून निश्चितच समाधानकारक असा मार्ग निघेल आणि याच्यात पोलीस बा ही बऱ्याच वेळेस कंपनीच्या बाजूने आर्थिक व्यवहार करून शेतकऱ्यांना बळाचा वापर करून दांडगावा करून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनाच मा, मारहाण करण्याचे प्रकार झालेत या संदर्भातही मी जिल्ह्याच्या प्रभारी ज्या पोलीस अधीक्षक आहेत मॅडम त्यांनाही बोलून त्यांनाही या सर्व गोष्टी मी शेतकऱ्यांना घेऊन त्या शेत या गोष्टीने दर्शनास आणणार आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना या सगळ्या प्रकरणात या कंपन्याकडून न्याय मिळाला पाहिजे या या दृष्टीने मी सातत्याने पाठपुरावा करणार आहे धन्यवाद मुख्यमंत्र्यांची मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना एसएमएसई टाकलेला आहे आणि मी आता एकतीस जुलैला मुंबईला आहे दोन दिवस त्यावेळेस मान्य मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे मान्य महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना या हे सगळे शेतकऱ्यांच्या तक्रारी मुद्दे जे आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे मागणी करणार आहे त्यांची मुख्य पद्धतीने त्यांना त्या काय याच्यात शेत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कोऱ्या कार्यावर कसली त्याच्यावर मजकूर नाही स्टॅम्पवर कोऱ्या स्टॅम्पवर सहाय्य दिलाय त्यामुळे शेतकऱ्यांच्याही काही अडचणीचा विषय झालाय याच्यात लिगल काही भांड भांडायला जागा नाही त्यामुळे आता त्या कंपनीचे जे प्रतिनिधी होते त्यांना मी विनंती केली आहे किंवा याच्यातला मधला मार्ग काहीतरी काढून शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना कमी मावेजा मिळाला आहे त्यांना अधिकचा मावेजा देण्यात यावा अशी त्यांना विनंती केली त्यांनी ते चर्चेतून आता मान्यही केलेलं आहे with the knot.